नमस्कार, स्वागत आहे तुमचं THOUGHTS या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मी निशा. आज आपण एका सामाजिक विषयावर बोलणार आहे. खरं तर सामाजिक विषय म्हणजे कसं, तर आज मी सकाळीच आपले डॉक्टर लहाने आहेत ना, विठ्ठल लहाने, त्यांचं मी एक MotivationalSpeech ऐकलं. मला ते ऐकल्यानंतर खूप असं मोटिवेट झाल्यासारखं झालं. तर त्यांच्या त्या भाषणातून किंवा त्यांच्या त्या स्पीचमधून मला एक रिअलाइज झालं की समाजामध्ये खरंच दोन प्रकारचे, आपण म्हणतो ना, दोन प्रकारचे व्यक्ती असतात, दोन स्वभावाचे व्यक्ती असतात. विद्यार्थ्यांच्या बाबतीत ते खरं तर स्पीच होतं. तर दोन विद्यार्थी, दोन वृत्तीचे विद्यार्थी असू शकतात. समाजामध्ये देखील दोन प्रकारची व्यक्ती असतात, माणसं असतात, की त्यांचा समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये वावरण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. हे मला आजच्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यासोबत एक चर्चा करायची थोडक्यात. जसं आपले लहाने सरांनी सकाळी सांगितलं की त्यांच्या त्या स्पीचमधून मी ऐकलं, आत्ता जस्ट 5-6 दिवसापूर्वीचा त्यांचा व्हिडिओ आहे. तर त्या व्हिडिओतून मला खूप असं रिअलाइज झालं की खरंच आपल्याला जीवनामध्ये जर काहीतरी करायचं असेल तर सर्वात प्रथम आपला आळस आपण झटकून टाकला पाहिजे. त्यांनी विद्यार्थ्यांना हेच सांगितले, मुलांना जर जीवनामध्ये काहीतरी तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल ना तर अपयश हे देखील आलं पाहिजे. आणि ही गोष्ट त्यांची मला खरंच खूप आवडली. ही गोष्ट अगदीच खरी की जीवनात जेव्हा दुःख येतं, अपयश येतं, त्यानंतर आपण खूप मोठं यश, ते म्हणतो ना आपल्याला आग लागते यशाच्या दिशेने जाण्यासाठी, आणि आपण मग ते असं जिद्दीने त्याच्यासाठी प्रयत्न करतो आणि ते यश मिळवतो. त्याच्यासाठी अपयश येणं देखील गरजेचं आहे. आणि अजून एक मुद्दा त्यांचा हा एक महत्वाचा होता की दोन प्रकारचे जे विद्यार्थी असतात, एक झोपून राहणारा आणि एक तात्पर्य राखून इमिडिएटली तो वेळेचं भान ठेवून उठणारा. त्यांनी स्वतःच्या मुलाचं देखील उदाहरण उत्तमरित्या दिलं ना की स्वतःच्या मुलाला जेव्हा ते उठवायचे तर झोप जाण्यासाठी तो स्वतः बाथरूममध्ये गेल्यानंतर स्वतःच्या अंगावरती थंड पाण्याची बादली ओतून घ्यायचा. का तर झोपेला कुठेतरी डिस्कनेक्ट करण्यासाठी, त्याची झोप मोड होण्यासाठी, तो पूर्णपणे फ्रेश होण्यासाठी आणि स्वतःच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी. तर हा एक मुद्दा मला त्यांच्या याच्यातून खूप म्हणजे खूप असा म्हणून भावून गेला की मला माझ्या मुलांना मी ते स्पीच एक डाउनलोड करून ठेवलं की मुलांना ते ऐकावं, त्यातून खरंच मुलांसाठी एक मोटिवेट होण्यासारखं तर असं स्पीच होतं. तर तसंच हा एक मुद्दा मला अजून एक त्याच्यातून रिअलाइज झाला की समाजामध्ये दोन वृत्तीचे, दोन प्रवृत्तीचे लोक असतात. ही जी पुढारी लोक म्हणतो आपण, सामाजिक प्रतिष्ठा जपणारे, समाजामध्ये प्रतिष्ठित म्हणून स्वतःला मिरवणारे, तर अशी ही ती दोन प्रकारची लोक असतात ना, त्यातली एक अशा प्रकारची असतात ना की ते त्यांचं जे पुढारीपण, ते जे प्रतिष्ठितपण असतं ना, त्यांनी ते पैसे देऊन मिळवलेले असतं. अशी ही लोक घरामध्ये त्यांचं व्यक्तिमत्व खूप वेगळं असतं, समाजामध्ये दाखवण्यासाठी, ती प्रतिष्ठा मिळवण्यासाठी त्यांनी पैसे खर्च केलेले असतात. आणि दुसरं एक पद म्हणजे दुसरं एक असं व्यक्तिमत्व असतं जे प्रतिष्ठित असतं, पण ते समाजात आणि कुटुंबात एकसारखंच असतं. समाजात आणि कुटुंबामध्ये त्यांनी उच्च प्रती असं त्यांचं स्वतःचं स्थान निर्माण केलेलं असतं. त्या कुटुंबाला समाजामध्ये, कुटुंबातही त्यांनी उच्च असं कार्य केलेलं असतं, कुटुंबाला एकत्रित बांधून ठेवण्याचं कार्य, तसंच समाजालाही एकत्रित बांधून समाजासाठी काहीतरी करण्याचं त्यांनी एक म्हणतो ना आपण प्रयत्न केलेला असतो. म्हणून अशा लोकांना लोक स्वतःहून प्रतिष्ठित म्हणून ओळख देतात, त्यांना तो सन्मान, तो मान देतात. पण अशा दोन वृत्तीच्या लोकांना, असे तुमच्याही जीवनामध्ये अशी लोक असतील, तुमच्या घरात देखील असतील किंवा तुमच्या आजूबाजूला असतील, तर अशा लोकांबद्दल नक्कीच तुम्हाला रिअलाइज क्लिक झालं असेल की येस, अशी व्यक्ती आपल्या आजूबाजूला आहे. कारण की मला देखील त्या संभाषणातून तेच रिअलाइज झालं. तो संभाषण खरं तर मुलांसाठी होतं, मुलांना प्रेरित करण्यासाठी होतं, पण त्यातून मला एक क्लिक असं जाणवलं की जसं मुलांमध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी असू शकतात, एक आळशी झोपून राहणारे, उशिरापर्यंत झोपून राहणारे, कंटाळा करणारे उठण्याचा वगैरे, एक असं असतं की तात्पर्य राखून, स्वतःच्या ध्येयाचं तात्पर्य राखून स्वतःला सिद्ध करायचे म्हणून लगेच इमिडिएटली उठणारे, असे जे दोन विद्यार्थी असतात, त्याचंच उदाहरण या दोन समाजाच्या पुढारी लोकांकडे पण वळायला मला असं एक क्लिक झालं की येस, असे लोक देखील जीवनामध्ये आहेत आणि अशा लोकांचा हाच भाग असतो. आणि त्यातून एक सांगायचं म्हणजे माझ्या परिचयात एक व्यक्ती अशी आहे की घरामध्ये, कुटुंबात मी एक असं समाजामध्ये त्यांचा दाखवण्याचा दृष्टिकोन आहे की मी प्रतिष्ठित व्यक्ती आहे. समाजामध्ये पैसा खर्च करून तुम्ही स्वतःचं पुढारी पद घेताय आणि समाजामध्ये वावरताय, तर हे तुमची प्रतिष्ठितता नाहीये. तुमचं कुटुंब तुमच्या वागणुकीने खुश नाहीये. तुमच्या कुटुंबामधल्या लोकांना तुम्ही दुखावून त्यांच्यावरती दबाव, अन्याय म्हणतो आपण, तो एक प्रकारचा असा बंधनकारक असं त्यांना आयुष्य देऊन तुम्ही समाजामध्ये स्वतःला प्रतिष्ठित समजताय, तर अशी लोक नाही प्रतिष्ठित असू शकत नाही. समाजाच्या दृष्टीने तरी समाजामध्ये दाखवण्याचा त्यांचा दृष्टिकोन वेगळा असेल किंवा समाजामध्ये त्यांनी पाहिलं, समाजाने त्यांना पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल, कारण की त्यांना त्यांची आतली बाजू माहीत नसेल कदाचित. पण अशा प्रवृत्तीचे खूप सारे लोक आपल्या समाजामध्ये असतात, आपल्या कुटुंबात असतात, आपल्या आजूबाजूला असतात. मग अशा वेळेस आपल्याला आपण समाज जरी अशा लोकांना डोक्यावर घेऊन नाचत असताना किंवा अशा लोकांना समाज खूप असं प्रतिष्ठित समजून खूप काहीतरी मानाचं स्थान जरी देत असला किंवा काहीतरी मानचिन्ह म्हणून त्यांचा सादर सत्कार जरी करत असला ना, तरी त्या घरातल्या व्यक्तींसाठी नथिंग, ती व्यक्ती शून्य असते. त्या व्यक्तीचा तो आदर सत्कार, त्या व्यक्तींना त्या व्यक्तीबद्दल कसाही काहीही आदर नसतो, कारण की त्या व्यक्तींचं, कुटुंबातल्या व्यक्तींचं आयुष्य कुठेतरी या व्यक्तीने उद्ध्वस्त केलेलं असतं.
काही असे अनेक मी महापुरुष पाहिलेत जीवनामध्ये. आपण आतापर्यंत एकत्र कुटुंबाबद्दल ऐकत आलो, असे कुटुंब म्हणतो आपण. त्या एकत्र कुटुंबात बघा, एक व्यक्ती समाजामध्ये वावरते, स्वतःला प्रतिष्ठित समजते, मी माझं कुटुंब बॉन्ड केले, मी माझं कुटुंब एकत्रितपणे टिकवले, असं समाजामध्ये खूप सारे दाखवत फिरत असतात. पण अशी ह्या वृत्तीचे लोक घरामध्ये स्वतःच्या भावावरती जे काही एकत्र कुटुंब त्यांनी बांधून ठेवले, जे काही दाबून ठेवण्यासारखे जे व्यक्ती असतात त्या कुटुंबामध्ये, अशा व्यक्तींना पूर्णपणे त्यांच्या जीवनातला हक्क अधिकार सगळे स्वतःकडे घेऊन या लोकांना फक्त एक म्हणतो ना गुलाम बनवल्यासारखं स्वतःच्या आयुष्याचे निर्णय त्यांच्यावर लादून प्रत्येक निर्णय हा स्वतः घेऊन त्या लोकांना स्वतःचं व्यक्तिमत्वच ठेवलं नसतं अशा लोकांनी. अशा प्रवृत्तीचे लोक समाजात प्रतिष्ठित म्हणून वावरतात. हा देखील आत्ताचा खूप सारा समाज आहे. आत्ताच मागे घटना घडली की चांगल्या राजकीय घराण्यामध्ये एका सुनेला आत्महत्या केली की मारलं ते माहित नाही, वैष्णवी हगवणे प्रकरण झालं आपण. तर त्याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की समाजामध्ये प्रतिष्ठित म्हणून वावरणारे लोक, खूप सारा दिखावा करणारे लोक, आतमध्ये किती त्यांच्या आतमध्ये कटुता लपलेली असते. अशी हे दोन प्रकारची लोक समाजामध्ये असतात. असा आजचा हा मेसेज मला त्या व्हिडिओ मार्फत एक क्लिक झाला म्हणून मला छोटासा व्हिडिओ बनवावा असं वाटलं, म्हणून मी तो तुमच्यासोबत शेअर केलाय. तुमच्या जीवनात अशी लोक असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे मला अर्थात त्या लोकांची नावं जाणून घेण्यात इंटरेस्ट नाहीये, पण तुम्हाला नक्कीच रिअलाइज होईल अशा गोष्टी. अहो तर तुम्ही आपले डॉक्टर विठ्ठल लहाने त्यांचं संभाषण आहे बघा, ते खूप असं म्हणजे त्यांनी निश्चितच मोटिवेट होतं. मी गृहिणी असून मला ते एक स्वतःलाच मोटिवेट करण्यासारखं मला ते स्पीच वाटलं. अर्थात मुलांसाठी ते खूपच उत्तम राहील. तर तुम्ही देखील ते तुमच्या मुलांना नक्कीच ऐकायला लागलं तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील शेअर करेल, कारण की मी तो व्हिडिओ सेव्ह केलाय. नक्कीच मला असं वाटतं की माझ्या मुलांना देखील मी ती नक्कीच आल्यानंतर ऐकवणार आहे. तर अशा ह्या दोन प्रवृत्तीच्या लोकांना ओळखायला शिका. सामाजिकच नाही, प्रतिष्ठित नाही, तर चांगले वाईट असे दोन प्रवृत्तीचे लोक समाजामध्ये दोन मुखवटे घालून फिरणारे लोक आपल्या समाजात आहेत. अशा लोकांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. अशा लोकांसोबत कसं बॉन्ड ठेवायचं, म्हणजे अशा लोकांना ओळखायला शिकता आलं पाहिजे. कारण की समाज आणि कुटुंब ह्या दोन वेगळ्या बाजू आहेत आणि त्या जर आपल्याला सावरता येत नसतील किंवा सांभाळता येत नसेल तर समाज प्रतिष्ठेसाठी, खोट्या प्रतिष्ठा जपण्यासाठी समाजामध्ये खोटा मुखवटा घेऊन मिरवणारे लोक आणि कुटुंबाला दुःख देणारे लोक, अशा लोकांचं समाजामध्ये मी म्हणते सत्कार मान कसं होऊ शकतो? तर ही चुकीची गोष्ट आहे खरं तर. पण ह्या गोष्टीवरती ज्याचं त्याचं मत आहे किंवा ज्याचं त्याच्या वैयक्तिक गोष्टी आधारलेल्या असतात ना. पण मला एक जाणवलं की अशा प्रवृत्तीचे लोक समाजामध्ये खूप सारे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच बोलायचं, फार काही बोलणार नाहीये. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा एखाद्या सामाजिक नातेसंबंधांविषयी किंवा मोटिवेशनल विषयाला घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.